आपण पाहता दै विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे बीड जिल्हा प्रतिनिधी सखाराम पोहीकर यांनी दिलेल्या माहितीनुसार भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं बीड येथे जातनिहाय गणना परिषद आयोजन करण्यात आली होती. यावेळी प्राध्यापक कॉम्रेड डॉक्टर राम बाहेती, अध्यक्ष दलित अधिकार आंदोलन महाराष्ट्र यांनी जातनिहाय जनगणना झाली पाहिजे याविषयी बीड या ठिकाणी हॉटेल नीलकमल हॉलमध्ये बीड येथील सर्व मान्यवरांना मार्गदर्शन करताना जातनिहाय जनगणना झाली पाहिजे यावर सविस्तर असे पत्रकार परिषदमध्ये आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी ते म्हणाले की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जातनिहाय जनगणना झाली पाहिजे याविषयी महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये या परिषदचे आयोजन करण्यात आले आहे. त्याचाच एक भाग म्हणून बीड या ठिकाणी भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं जातनिहाय जनगणना झाली पाहिजे याविषयी ही परिषद आयोजित करण्यात आली होती. तेव्हा त्यांनी आपले अनमोल असे मार्गदर्शन केले. यावेळी उपस्थित म्हणून Keshav Waghmare, Pune Progressive Republican Alliance, Ushatai Darade माजी विधान परिषद सदस्य, डॉक्टर सतीश साळुंके साहित्य तथा इतिहास अभ्यासक बीड, भाई मोहन गुंड सदस्य केंद्रीय कमिटी शेतकरी कामगार पक्ष, गणेश बजुगडे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस बीड, बबनराव वाडमारे इंटक कामगार संघटना बीड. या परिषदचे आयोजन comrade Namdev Chavan, comrade Mahadev Nagargoje, comrade Bhaurao Prabhale, comrade Jyotiram Hurkude, comrade advocate Ambadas Aage, comrade Shaikh Yasin या सर्व मान्यवरांनी जातनिहाय जनगणना परिषदचे आयोजन केले होते. यावेळी या परिषदमध्ये एकच विषय तो म्हणजे जात न्याय जनगणना करा, आरक्षणाची पन्नास टक्के मर्यादा रद्द करा. या विषयावर सविस्तर असे मार्गदर्शन प्राध्यापक कॉम्रेड डॉक्टर राम बाहेती यांनी सविस्तर असे मार्गदर्शन केले.
कुठं राहिली हो जात आता? आणि बघा, आम्ही ना त्या अस्पृश्याच्या घरी जेवतो. अरे असं म्हणणं हीच मुळात जात आहे की तुला जेवायला की मी त्याच्या घरी जेवलो हे इतक्या प्राऊडपणे सांगायला लागतं. याचाच अर्थ जात ही आमच्या मेंदूचा अविभाज्य घटक आहे. आणि मी असं म्हणतो की बऱ्याच वेळेला असं सांगितलं जातं की जात ही वच्चीवर्णीयामध्ये असते, असं नाही.
जात ही खालच्या घटकामध्ये पण आहे. जातीवाद हा काय वरच्या घटकातच येत नाही. जात ही बेसिकली एक व्यवस्था आहे आणि जर ती व्यवस्था असेल तर व्यवस्थेचा भाग मी पण आहे. खालच्या जातीचा असो नाही तर वरच्या जातीचा असो, मी त्या जाती व्यवस्थेचा भाग आहे. आणि म्हणून जात ही काही सुट्टी नाही. जात हा बेसिकली या देशामधला एक वर्तन व्यवहार ठरवणारा, एक आम्ही एकमेकाच्या बरोबर कसा व्यवहार केला पाहिजे ही ठरवणारी गोष्ट आहे. त्याच्यामुळे जातीच्या आकलनाशिवाय आम्हाला पुढे जाता येणार नाही. आणि हाच तर्क बेसिकली त्या काळातल्या रिसलेने आयुक्तांनी दिला होता. दुसरा बेसिकली जो एक तर्क दिला होता तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला, की ते असं म्हणाले होते की बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा एक प्रतिनिधित्वाचा मुद्दा गांधी आणि आंबेडकरांतला एक संघर्ष सुरू झाला आणि बेसिकली तो होता प्रतिनिधित्वाचा मुद्दा आणि मग विरोध व्हायला सुरुवात झाली, तेव्हा त्यांनी एक स्टेटमेंट काढलं. ते असं म्हणाला, ते वाचूनच दाखवतो. या विरोधाला सामाजिक संस्था म्हणून जातीचे फायदे किंवा तोटे याचा कोणताही दृष्टिकोन घेतला जाऊ शकतो. म्हणजे या जातीय जनगणनेला फायदा किंवा तोटा असं दोन्हीकडलं बघू शकता असं तो म्हणतोय. परंतु भारतीय लोकसंख्येच्या प्रश्नाचा कोणत्याही उपयुक्ततेची चर्चा जात घटक हा महत्वाचा घटक आहे याच्या उल्लेखाशिवाय पूर्ण होऊ शकणार नाही. म्हणजे तुम्ही याला फायद्याचं समजा किंवा तोट्याचं समजा, परंतु जातीची जनगणना गणना केल्याशिवाय जात या देशातला एक सामाजिक मूलभूत घटक आहे, तो इथल्या आपल्या जगण्याचा मूलभूत घटक आहे. तुम्ही त्याला वेगळं केल्याशिवाय किंवा त्याला विचारात घेतल्याशिवाय तुम्ही भारतीय जातीला ना जातीच्या अंताकडे पण जाऊ शकता ना जातीच्या प्रश्नाच्या सोल्युशनकडे पण जाऊ शकता. बेसिकली त्याला तुम्ही समजून घेतलं पाहिजे. ते हेच सांगताय की जातीच्या प्रश्नाला तुम्ही समजून घ्या आणि जातीच्या प्रश्नाला जर समजून घ्यायचं असेल तर जात जनगणना करणं गरजेचं आहे. जात अजूनही, ते ते म्हणताय, जात अजूनही भारतीय सामाजिक जडणघडणीचा पाया आहे. म्हणजे बेसिकली जात ही अजूनही आहे. तर आपल्याला अनेक लोक म्हणतात आता कुठे जात राहिली हो. तुम्ही साधं एक आपल्या रोजच्या जीवनातलं उदाहरण बघा की आपण कोणाला जर सहज बोललो तर अगोदर आडनाव विचारतो. जरा आडनावानं नाही कळलं तर मग पाहुणे विचारतो, जरा पाहुणे नाही कळले तर जरा गाव विचारतो, आणि तेही नाही कळलं कुठल्या एरियात राहता हो, आणि मग आमच्या आमच्या अमुक अमुक पाहुणा आहे. म्हणजे जात नावाची गोष्ट अशी आहे की जसं सकाळी पोट फुल झालं आणि ते जर रिकामं झालं नाही तर माणूस जसा अस्वस्थ होतो, तसं एखाद्या समूहाला किंवा एखाद्या व्यक्तीबरोबर आपण जात कळली नाही तर मोकळं झाल्यासारखं वाटतच नाही, त्याला त्याला मोकळं झाल्यासारखं वाटतच नाही. जात कळली पाहिजे. ती इतकी जात आपल्या इंटरनल आपल्या याचा गोष्ट बनलेली आहे. म्हणजे जात ही मटेरियल गोष्ट आहेच, पण ती बाबासाहेब आंबेडकर म्हणाले कास्ट is the material, पण कास्ट is also notion. जात ही मानसिकता पण आहे. आणि आपल्याला असं वाटतं की आपण पाळत नाही, आपण असं.
या दोन मागण्यांसाठी सर्व जिल्ह्यांच्या परिषदा होत आहेत आणि ह्या जिल्हाव्यापी परिषदा झाल्यानंतर कोल्हापूर येथे एक राज्यव्यापी परिषद होणार आहे. या सर्व मोहिमेचा भाग म्हणून आज बीड येथे कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं ही जातनिहाय जनगणना परिषद येथे झाली.
अभ्यासक, विचारवंत लेखक केशव वाघमारे यांनी इथं एक चांगली मांडणी केलेली आहे आरक्षणाच्या संदर्भात, आरक्षणावर असणाऱ्या कॅपच्या संदर्भात आणि जातनिहाय जनगणनेच्या बाबतीतील पार्श्वभूमी. आम्ही भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं हा मुद्दा अचानक घेतलेला नाही आहे, तर गेल्या तीन चार वर्षापासून हे आम्ही लावून धरलेलं आहे. आमचं जे दर तीन वर्षांनी महाधिवेशन होत असतं त्या महाधिवेशनातील ठराव आहे की जातनिहाय जनगणना झाली पाहिजे म्हणून, आणि त्याचा भाग म्हणून आम्ही गेल्या महिन्यात अठरा जुलै रोजी महाराष्ट्रातील पंचवीस जिल्ह्यात आंदोलन केलेलं होतं आणि त्याला प्रचंड प्रतिसाद मिळाल्यामुळं आता या ऑगस्ट महिन्यात एक ऑगस्टपासून आम्ही सर्व जिल्ह्यात जातनिहाय जनगणना परिषदा घेत आहोत. आमचं म्हणणं आहे की आरक्षणाच्या मुद्द्यावरून समाजासमाजात भांडणं लावणं, द्वेषपूर्ण वातावरण निर्माण करणं, भिंती निर्माण करणं हे थांबावं सरकारने. आणि आरक्षण असेल किंवा कुठल्याही योजना असतील, वेलफेअर स्कीम्स असतील, कल्याणकारी योजना असतील, त्या कल्याणकारी योजनांची राबवणूक करण्यासाठी किंवा एखाद्या घटकाला आरक्षण देण्यासाठी त्या घटकाची नेमकी संख्या किती आहे हे कळलं पाहिजे. एकोणीसशे एकतीस नंतर जातनिहाय जनगणना झालेली नाही आहे, म्हणून आता ही जातनिहाय जनगणना तातडीने करावी नंबर एक. आणि वेगवेगळे समूह ओबीसी समूहामध्ये येऊ इच्छितात तर त्या ओबीसीची लोकसंख्या नेमकी किती आहे? कालेलकर आयोग बत्तीस टक्के म्हणतं, मंडल आयोग बावन्न टक्के म्हणतं, नॅशनल सॅम्पल सर्वे चाळीस टक्के म्हणतं. तर एकदा आता गव्हर्नमेंटनी ठरवून द्यावं, निश्चित करावं की ही नेमक्या जात प्रत्येक जातीची संख्या किती आहे आणि ते ठरल्यानंतरच या उपवर्गीकरणाला, आरक्षणाला आणि वेलफेअर स्कीमची जी राबवणूक करायची आहे, अंमलबजावणी करायची आहे, त्याला अर्थ आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा की आरक्षण हे गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये असतं, सरकारी कार्यालयात असतं, सार्वजनिक उद्योगधंद्यात असतं. सार्वजनिक उद्योगधंदे या मोदी सरकारनं, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं पूर्ण नियंत्रण असलेल्या भाजप सरकारनं बुडीत काढलेले आहेत, विक्रीस काढलेले आहेत, त्याचं खाजगीकरण होतं आहे. सरकारी कार्यालयातील अनेक जागा रिकाम्या आहेत. केंद्र सरकारमधील साडेनऊ दहा
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे.
वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.